त्याच्यामध्ये तुम्हाला तीन चार साईज भेटतात.
हां,
एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट त्यानुसार असतात. त्याच्यावरती आपण याची हाफ बॉडी ठेवू शकतो. त्याच्यामध्ये कपड्याची येते, पीओपीची येते, फायबरची येते.
अच्छा अच्छा,
सात हजारपासून आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार घ्याल तसं आहे तुम्ही.
असं चालू आहे. मग हे डिपेंड्स आपण कशावर आहेत?
पाचशे रुपये, सहाशे रुपये त्या रेंजमध्ये.
चारशे ते सहाशेच्या रेंजमध्ये अशा पद्धतीने मिळतं मित्रांनो, कपड्यामध्ये, कपड्याच्या बॉडीमध्ये.
हो, त्या रेंजमध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी Dil Mirgal तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणखीन एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जगामध्ये सगळ्यात मोठा फेस्टिवल म्हणून ओळखला जाणारा गणपती बाप्पा आपल्या बरोबर एका महिन्यावरती येऊन ठेपला आहे आणि गणपती बाप्पा बाप्पा बरोबर येणारे आपल्या गौराई आहे, त्याचे लागणारे मुखवटे, त्यांचे अलंकार जर तुम्हाला मित्रांनो पाहिजे असेल तर मित्रांनो ही व्हिडिओ तुमच्यासाठी. मित्रांनो, मी आता आहे लालबाग परिसरामध्ये आणि इथे ना खूप म्हणजे मोठ्या प्र प्रमाणामध्ये हा गणपती उत्सव साजरा केला जातो. तर तिथेच मी असं एक शॉप शोधलं आहे, तुम्हाला ते शॉप पण दाखवतो आणि ग गौरीचे कोणकोणते मुखवटे आहेत किंवा त्यांचे अलंकार किंवा गणपती बाप्पासाठी लागणारे जे हार वगैरे आहेत ते सर्व गोष्टी आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. आणि ह्या शॉपमध्ये मित्रांनो तो गणपतीच्या मखराच्या आजूबाजूला जे सजवण्यासाठी जे असतं ना सजावटीचं सामान ते देखील आहे. तर सर्व आपण डिटेलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला पहिल्यांदा दुकान दाखवतो आणि तुम्ही कशा पद्धतीने येऊ येऊ शकता इथे ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, ह्या दुकानाचं नाव आहे श्रद्धा आर्ट्स म्हणून आहे, इथे बघू शकता. इथे पुढे ना मित्रांनो लालबागचा राजा बसतो, त्याच्या बाजूला हा बस स्टॉप आहे बघा, हा बस स्टॉप एक लक्षात ठेवा. त्याच्या बाजूला अजून हा एक बघा चव्वेचाळीस पन्नास बावन्न सिक्स्टी सेवन सिक्स्टी नाईनचा बस स्टॉप, त्याच्याबरोबर अपोजिट साईडला मस्तपैकी असं सजवलेलं आहे हे बघा अशा पद्धतीने. आणि हे सगळे ते सगळं स्टँड वगैरे ठेवले आहेत. आणि ह्या दादाचं हे शॉप आहे. दादा, सर्वप्रथम तुझं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. दादा एका दादा एका थोडक्यामध्ये सांगशील की आपल्या शॉपमध्ये काय काय मिळून जाईल आपल्याला?
नमस्कार. या दुकानामध्ये गौरीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य तुम्हाला एकाच छताखाली भेटून जाईल. गौरीसाठी लागणाऱ्या फायबरच्या मूर्ती, पीओपीच्या मूर्ती, सापडी साचे, सगळंच, त्या गौरीसाठी लागणारे मुखवटे, dagine, तसंच लागणारे असे डेकोरेशन सामान, साडी, हे सर्व गोष्टी एकाच ठिकाणी एकाच छताखाली तुम्हाला भेटून जाईल.
हे सगळे मिळून जाईल. ओके, तर मला आता दादा पहिल्यांदा आपण गौरीच्या हे स्टँडपासून आपण जरा सुरुवात करूया. हां हां आता हे जे असे स्टँड कोणाला हवे असतील तर आपल्याला मिळून जातील.
हम्म, हम्म. हां, हे स्टँड याच्यामध्ये तुम्हाला तीन चार साईज भेटतात.
हां,
एक फूट, दीड फूट, दोन फूट, अडीच फूट त्यानुसार असतात. त्याच्यावरती आपण याची हाफ बॉडी ठेवू शकतो. त्याच्यामध्ये कपड्याची येते, पीओपीची येते, फायबरची येते, तसं ठेवू शकतो.
अच्छा अच्छा. आता हे काय चालेल रे स्टँडचे तरी आपल्याकडे रेंज
रेंज आपल्याकडे आहे जवळजवळ तीनशे, साडेतीनशे, चारशे त्या रेंजमध्ये आहे सिंगल स्टँड. हां, जसं घ्याल तसं आहे तुम्ही.
जसं घेऊ घेऊ तसा. आणि हा जसं सजवलेला दिसतात ह्या, हां हां
ते तुम्हाला पावणे तीन फुटापासून चालू आहे. हे जवळजवळ सात हजारपासून चालू आहे. सात हजारपासून आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार घ्याल तसं आहे तुम्ही.
असं चालू आहे. मग हे डिपेंड्स आपण कशावरती, मटेरियलवरती.
हे सर्व फायबरचं आहे.
अच्छा, हे फाय फायबरमध्ये घेतला तुम्ही सहा सात हजाराच्या रेंज.
फायबरमध्ये त्याचप्रमाणे तुम्ही बघू बघू शकता हे हे पण फायबरमध्ये हाफ बॉडीमध्ये पाच हजार, सहा हजार, सात हजार त्या रेंजमध्ये आहे.
हां हां
हो, हे पी ओ पी त्याच्यामध्ये.
त्यानुसार मिळणार. आता मला सांगा दादा, ही ही इथे दिसते बघा गौराई, किती मस्त सजवले बघा तुम्ही लोकांनी. हां, व्यवस्थित दाखवतो. हे बघा आता हे बघू शकता किती मस्त सजवले. हे सर्व हे सगळं मटेरियल आपल्या इकडे मिळतं, म्हणजे साडी म्हणा किंवा हे नथ बोला.
हो सर्व. ही साडी आपण घरी नेसवलेली साडी आहे ॲक्च्युली, माझ्याकडे तयार रेडीमेड साडी असतात.
अच्छा अच्छा हां, म्हणजे रेडीमेड आहे.
हां, रेडीमेड साडी असतात, ही नेसवलेली साडी आहे.
म्हणजे म्हणजे हे जे पूर्ण अलंकार वगैरे हे सगळे आपल्या ह्या दुकानामध्ये मिळून जाईल, बरोबर की नाही?
हो, सर्व भेटतं.
ओके, तर मित्रांनो बघू शकता किती मस्त मस्त आहे. हां दादा, तुम्ही काहीतरी बोलत होते तिथे.
ते त्याचप्रमाणे याच्यामध्ये हाफ बॉडी पीओपी मध्ये येते, सहाशे सातशे आठशे त्या रेंजमध्ये येते.
हां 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 तर हे हे कपड्यामध्ये चारशे ते सहाशेच्या रेंजमध्ये आहेत अशा पद्धतीने मिळतं मित्रांनो कपड्यामध्ये, कपड्याच्या बॉडीमध्ये.
ही कपड्यामध्ये येते, याच्यामध्ये सातशे रुपये, पाचशे रुपये, सहाशे रुपये त्या रेंजमध्ये. हो, त्या रेंजमध्ये.
इकडे पण त्यांनी काही काही सजवून दाखवलेत बघा, मस्त मस्त ठेवलेत. आणि आता दादा हे जरा हे काय मंगळसूत्र वगैरे ह्याच्याबद्दल जरा सांगा ना.
हे सर्व गौरीसाठी लागणारे सगळे सगळे dagine, पारंपरिक dagine सर्व तुम्हाला इकडे भेटून जाईल.
आणि हे सगळे प्राईज आहे काय? तर मित्रांनो हे बघा, हे घेतला तुम्ही नव्वद रुपयाला मिळेल, हे तुम्हाला एकशे वीस रुपयाला मिळून जाईल, हे एकशे
हो, हे सगळे प्राइस वीस रुपयाच्या नथीपासून ते जवळजवळ तीन हजार रुपयाच्या हारापर्यंत आपल्याला dagine भेटून.
मिळून जातील वगैरे. आणि हे जे आहे ते हे इथे ठेवले
हे ठुशी वगैरे गौरीचं गळा वगैरे झाकण्यासाठी वगैरे सर्व भेटून जाईल.
ते पण आपल्याला मिळून जाईल. हां, हे बघा अशा पद्धतीने मित्रांनो आहे. आणि याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आणि सगळे स्टाईल आहेत ना. मला वाटतं दोनशे अडीचशेपासून आहे तिकडे, शंभर रुपयापासून आहे मित्रांनो.
शंभर रुपयापासून
जर बांगड्या पाहिजे असेल तर बांगड्या पण आहेत ना, ह्या त्या हंड्रेड रुपीजला आहेत बघा अशा पद्धतीने. आणि हे जे आहेत ते कोणते आहेत? कोल्हापुरी हार बोलतात काय?
हे सगळे वेगवेगळे कोयरी हार आहे, चंद्रहार वगैरे ते बघा, हे सगळे सेटवाले हार आहे सगळे एकत्रच, त्याच्यामध्ये कानातले वगैरे एकत्र येतात त्यामध्ये.
अच्छा अच्छा, सगळे ते आहेत. Okay okay. आणि आता हे जे आहे ते हे ह्याच्याबद्दल जरा सांगा ना जरा.
हे गौरी गणपतीला वगैरे सजावटीसाठी लागणारे वारकरी सेट्स आहेत त्याच्यामध्ये.
हां हां,
वारकरी सेट बघू शकता, याच्यामध्ये गोंधळी सेट आहे, तुम्ही इकडे बघू शकता गोंधळी सेट आहे. हे असं भजनी मंडळ आहे, हे भजनी मंडळ असं.
वा वा, गोंधळी सेट पण. भजनी मंडळ बघूया कोणते. हे बघा, हे आपल्या गणपतीच्या पण बाजूला ठेवू शकतो ना आपण सजावटी.
हो हो हो, हे मावळे आहेत, मावळ्यांचे.
ह्या साईडला मावळे आहेत, भर भरपूर मित्रांनो व्हरायटी आहे. तुम्ही नक्की इथे येऊन व्हिजिट करा.
हे वासुदेव वासुदेव सेट आहे, हा पोत्रा सेट आहे, कडक लक्ष्मी सेट आहे,
बघू हां, हे बघा खूप आहेत ना, खूप.
विठोबा रखमाईचं आहे.
हे बघा विठोबा रखमाई पण आहेत इकडे, भरपूर आहेत, खूप आहेत. आणि जरा साड्याबद्दल सांगा ना, कारण साड्या खूप मस्त वाटतात, अट्रॅक्टिव्ह वाटतात जरा.
तर साड्या ज्या आहेत ते रेडीमेड साड्या आहेत गौरीसाठी लागणार आहे.
हां,
त्याच्यामध्ये जवळजवळ तीन फूट ते चार फुटापर्यंत साड्या आपल्याकडे अवेलेबल आहेत.
आणि ह्या रेडीमेड असतात ना, डायरेक्ट आपण जाऊन ने नेसवू शकतो.
हे रेडीमेड ड्रिपिंग करा.
आता जर आपण तिकडे बघूया, ते पण खूप मस्त वाटतात, आपले मुखवटे आहेत ना ते.
हो,
हां, त्याच्याबद्दल सांगा ना. हे
त्या मुखवट्यामध्ये पीओपी आणि फायबरमध्ये दोन मुखवटे येतात. त्याच्यामध्ये मॅट अँड ग्लॉस दोन प्रकार येतात. आपल्याकडे तीनशे रुपयापासून ते जवळजवळ तीन हजार रुपयापर्यंत मुखवटे अवेलेबल आहेत.
हां, तीनशे रुपयापासून ते. आणि याची ड्युरेबिलिटी खूप चांगली असते ना.
हा, फायबरची ड्युरेबिलिटी चांगली असते, पीओपीची कमी असते.
हां, पण एकदा घेतलं तर दोन तीन वर्ष बघायला नको.
त्यामध्ये तीन वर्ष लोक मोस्टली करून यूज करतात आणि त्यानंतर विसर्जन करतात.
आता मला ना काय काय जे लोकांचे असतात ना आपले मराठवाडा वगैरे त्यांच्या साईडने आहेत, पण त्यांच्याकडे ना ते वेगळे असतात, म्हणजे ट्यून असतात, ट्यून जोडी असते.
हम्म हम्म त्यांच्याकडे बाळा असतात गौरी, हा ते पण आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हां हां, ते पण आपल्याकडे आहेत का ते? एखादी बघायला मिळेल का आपल्याला?
हा, दाखवतो मी.
हे बघा, कारण काय तुम्हाला मित्रांनो तुम्हाला मी कमी वेळामध्ये सगळं जास्त दाखवतो. खूप यांच्याकडे मुखवटे आहेत ना, ऑलमोस्ट सहाशे सातशे तरी व्हरायटी आहेत ना इकडे आपल्याकडे. हे जास्त असेल ना, सहाशे सातशे पेक्षा पण जास्त मुखवटे आहेत ना.
काय बोलता? मुखवटे आपल्याकडे भरपूर भेटतात, पण जिकडे एवढी जागा आहे तेवढी आपण एका ठिकाणी चारशे मुखवटे लावू शकतो.
हां, हे बघा मित्रांनो, हे बघा बघा मित्रांनो, असे असे बाळे पाहिजे ते पण मिळतात इकडे.
हे बघा, असे बाळा येतात.
बरेच लोक विचारतात, म्हणजे भरपूर आहे ना दादा या एका शॉपमध्ये भरपूर आहे.
हो हो,
आणि मुखवट्याची रेंज काय बोलत असतो दादा?
मुखवट्यांची रेंज आपल्याकडे तीनशे पासून चालू आहे तीन हजार रुपयापर्यंत.
तीनशे रुपयापासून ते तीन हजार रुपये घेऊन घे- जसं डिपेंड्स आपण तुम्ही कसं घ्याल तर.
तर तुम्हाला चॉईसवरती डिपेंड आहे तसं लोकांना आवडतं.
वा वा, फार छान, फार छान. तर मित्रांनो, जर कोणाला फेटे वगैरे पाहिजे असेल ना असे गौराईला, तर फेटे पण मिळतात. म्हणजे भरपूर सर्व गोष्टी आहेत आणि साडीमध्ये वेगवेगळे कलर पण मिळून जातील. आणि इथे गुगल पे, फोनपेचा पण ऑप्शन आहे मित्रांनो, नक्की इथे येऊन व्हिजिट करा. तर मित्रांनो, आपण आलो होतो लालबागमध्ये श्रद्धा आर्ट्स इथे आणि खूप मस्तपैकी शॉप आहे, जे गौराई गौराईसाठी जे लागणारे सर्व म्हणजे विभूषण बोला, तुमचे कपडे बघा, अलंकार वगैरे बघा, बॉडी पार्ट बघा, त्याचे स्टँड, सर्व काही गोष्टी मिळून जातील. मला वाटतं तीनशे रुपयापासून मुखवटे आहेत ना दादा? आणि बॉडी पार्ट मला वाटतं चारशे रुपयापासून आहे, बरोबर?
कपड्याची बॉडी चारशे रुपये.
हां, आणि मंगळसूत्र वगैरे तुम्हाला शंभर रुपयामध्ये पण मिळून जाईल. खूप मस्त आहे यांचं दुकान, खूप चांगल्यापैकी भर भरलेलं आहे एकदम. नक्की या इथे मित्रांनो आणि इथून नक्की शॉपिंग करा. मी तुम्हाला ह्या दादाचा नंबर पण तुम्हाला कॉन्टॅक्ट डिस्क्रिप्शनमध्ये टाक पण भेटेल, मॅसेजमध्ये पण टाकेन आणि स्क्रीनवरती पण मिळेल. तुम्हाला जर आणखी ॲडिशनल इन्फॉर्मेशन पाहिजे तर दादाशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर दादा स्वप्नील दादा, thank you so much तुझा व्हॅल्युएबल टाइम दिल्याबद्दल. कारण का मित्रांनो, ऑलरेडी इकडे ना भरपूर गर्दी असते, रहदारी असते, त्यातल्या त्यात त्यांनी पाच मिनिटं आपल्यासाठी दिले. तर तसं मित्रांनो, मी थांबतो. माझे व्हिडिओ तुम्हाला खरोखर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच आणखी एका नवीन इन्फॉर्मेटिव्ह आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या. बाय बाय मित्रांनो, बाय बाय आणि गणपती बाप्पा मोरया.